नमस्कार, Art of cooking मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण येथे बाजरीची भाकरी बनवत असताना ज्या काही चुका वगैरे होतात त्या होऊ नये म्हणून आज इथे मी तुम्हाला काही टिप्स आणि काही ट्रिक्स सांगणार आहे. तर आज आपण येथे मऊ लुसलुशीत खमंग बाजरीची भाकरी कशी बनवायची हे बघणार आहोत. आणि बाजरीची भाकरी अशी छान टम्म फुगली जाते आणि बाजरीच्या भाकरीला छान असा पापुद्रा येतो. बऱ्याच जणांना बाजरीची भाकरी खायला आवडते, पण ती बनवता येत नाही. आजचा हा व्हिडिओ नक्कीच त्यांना फायदेशीर ठरणार आहे. तर जुने लोक सांगतात थंडीमध्ये बाजरीची भाकरी खायला हवी. ज्यांना बाजरीची भाकरी बनवता येत नाही किंवा थापता येत नाही त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाजरीची भाकरी तुम्ही कोणत्याही मसाले भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. वांग्याच्या भरितासोबत सुद्धा ही भाकरी खायला खूप छान लागते किंवा तुम्ही चटणीसोबत सुद्धा ही भाकरी खाऊ शकता. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बाजरीची भाकरी बनवण्यासाठी आपल्याला शक्यतो ताज्या पिठाचा वापर करायचा आहे. बाजरीचे पीठ थोडे जुने झाले की त्याला थोडा कडवटपणा येतो, म्हणून भाकरी बनवत असताना आपल्याला ताज्या पिठाचाच वापर करायचा आहे. आपण जेव्हा पीठ दळून आणतो तेव्हा हे पीठ 7-8 दिवस चांगलं राहू शकते. भाकरी बनवण्यासाठी आपल्याला पसरट ताटाचा वापर करायचा आहे, म्हणजे आपल्याला पीठ चांगल्या प्रकारे मळता येईल. तर येथे मी 1.5 कप पीठ मोजून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा मीठ घालून घेणार आहे. या भाकरीमध्ये थोडं मीठ घालूनच घ्यायचं, नाहीतर ही भाकरी खायला अळणी लागते. आता आपण या पिठामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करून हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. हे पीठ मळत असताना आपल्याला एकदम पाणी जास्त टाकायचं नाही. जास्त पाणी टाकलं गेलं तर हे पीठ पातळ होऊ शकते. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ मळत असताना आपल्याला हे जास्त पातळ सुद्धा ठेवायचं नाही आणि जास्त घट्ट सुद्धा ठेवायचं नाही. हे पीठ मळत असताना या पिठाला चिकटपणा असा छान आला पाहिजे, तरच आपली भाकरी छान होते. थोडं थोडं पाणी लावून आपल्याला हे भाकरीचं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला भाकरी छोटी ठेवायची आहे किंवा मोठी करायची आहे त्या हिशोबाने तुम्ही गोळा घेऊ शकता. तर येथे आपल्याला हवा त्या आकाराचा आपण गोळा करून घ्यायचा आणि उरलेला गोळा आपण बाजूला ठेवून द्यायचा. हाताला अगदी थोडं पाणी लावून आपण हा गोळा व्यवस्थित गोल करून घेणार आहे, म्हणजे हा गोळा आपल्या हाताला चिटकणार नाही. आता आपण हा गोळा हलक्या हाताने हातावरती थोडा थापून घ्यायचा आहे, म्हणजे ही भाकरी एकसारखी थापल्या जाते. आणि पोळपाटाला आपण थोडं सुकं पीठ लावून घेणार आहे आणि गोळ्याला सुद्धा थोडं सुकं पीठ लावून घेणार आहे. ही भाकरी थापत असताना आपल्याला हाताला थोडं पीठ लावून ही भाकरी थापून घ्यायची आहे. बोटाच्या सहाय्याने आपल्याला भाकरी बारीक थापून घ्यायची आहे.
भाकरी थापत असताना भाकरी जर का हाताला चिपकत असेल तर हाताला थोडं पीठ लावून आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. हाताच्या साहाय्याने आपल्याला ही भाकरी गोल गोल फिरवून बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता बाजरीची भाकरी एकसारखी थापून झालेली आहे. भाकरी छान थापून झालेली आहे, याला कुठेही भेगा वगैरे पडलेल्या नाही. आता आपण भाकरी भाजून घेणार आहे. भाकरी उचलत असताना भाकरीला जे पीठ लागलेलं असेल ते झटकूनच आपल्याला भाकरी तव्यावरती टाकून घ्यायची आहे. तर येथे आपल्याला भाकरी भाजण्यासाठी तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. गॅस मोठा करूनच आपल्याला तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम झाल्यानंतरच आपण यावर भाकरी घालून घेणार आहे. तव्यावरती भाकर टाकून घेतल्यानंतर आपल्याला लगेचच याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूनी आपल्याला भाकरीला पाणी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे या भाकरीला थोडं आपण पाणी लावून घेतलेलं आहे. हे थोडं सुकल्यानंतरच आपल्याला भाकर पलटून घ्यायची आहे आणि या भाकरीवरचं पाणी जास्त सुद्धा सुकलं तर याला भेगा पडतात. आता भाकरीवरील पाणी थोडं सुकलेलं आहे. आता आपण भाकरी पलटी करून घेणार आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला भाकरी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. 1-2 मिनिट आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची आहे. मधून मधून आपल्याला ही भाकरी चेक करत राहायची आहे की आपली भाकरी जळायला नको. सराट्याच्या साहाय्याने आपण ही भाकरी दाबून दाबून व्यवस्थित शेकून घेणार आहे. तर या भाकरीच्या कडा सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहे. एका बाजूने ही भाकरी छान भाजल्या गेलेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा ही भाकरी व्यवस्थित भाजून घेऊ. तुम्ही बघू शकता आपली भाकरी येथे छान अशी टम्म फुगलेली आहे. तुम्ही या सर्व टिप्स फॉलो केल्या तर तुमची बाजरीची भाकरी सुद्धा अशीच छान होईल याची मला खात्री आहे. भाकरीला छान पापुद्रा येतो आणि अशी मऊशीर आणि खमंग आपली बाजरीची भाकरी येथे तयार होते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. अशा प्रकारे दाबून दाबून जर का आपण बाजरीची भाकरी भाजून घेतली तर आपली बाजरीची भाकरी खमंग तर होतेच आणि खायला सुद्धा खूप छान लागते. तर येथे आता आपल्या बाजरीची भाकरी छान भाजून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊ. तुम्ही बघू शकता आपली बाजरीची भाकरी अशी छान झालेली आहे. दोन्ही बाजूनी आपली बाजरीची भाकरी छान झालेली आहे, कुठेही कच्चे वगैरे राहिलेली नाही. तर ही बाजरीची भाकरी तुम्ही कोणत्याही मसाले भाजीसोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि हिरव्या वांग्याच्या भरीत सोबत सुद्धा ही भाकरी खायला खूप छान लागते. तर येथे तुम्ही बघू शकता आपली भाकरी खूप छान झालेली आहे. तर येथे मी तुम्हाला भाकरी मोडून दाखवत आहे. भाकरीला खूप छान पापुद्रा आलेला आहे. अगदी झटपट तयार होणारी ही बाजरीची भाकरी आहे. तुम्ही अशा पद्धतीने बाजरीची भाकरी नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.